पुणे जिल्ह्याच्या पुरंदर तालुक्यातील नीरा नदीकाठी वसलेलं हे एक छोटंसं खेडेगाव मांडकी गाव, ज्याने संपूर्ण महाराष्ट्राला दिली महाराष्ट्राची लोकप्रिय दही मिसळ. नमस्कार मित्रांनो, मी Omiii Kadam. मांडकी गावचा जुना काळ बघितला तर खूपच खडतर प्रवासाचा. कालांतराने त्यामध्ये सुधारणा होत गेली, व्यवसायांना गती मिळू लागली, पण हॉटेल व्यवसाय मात्र तसाच जुन्या चालीरीतींवर चालू राहिला. आणि याच काळात 40 वर्षांपूर्वी रामदास भोसले यांनी सुरुवात केली हॉटेल व्यवसायाची.
नमस्कार, माझं नाव रामदास आत्माराम भोसले. मी मांडकी गावचा रहिवासी असून आम्ही खूप प्रयत्नानं एक सागर हॉटेल म्हणून एक हॉटेल चालू केलं. मांडकीत हॉटेल व्यवस्थित नव्हतं म्हणून आम्ही एक बाकडे वगैरे असं बसायची बैठक वगैरे करून इथं हॉटेल चालू केलं.
हॉटेलमध्ये असणारी स्वच्छता, चव, ग्राहकांनी हॉटेलला दिलेला चांगला प्रतिसाद याच प्रेरणेतून आपण काहीतरी वेगळं करावे ही संकल्पना त्यांचा मुलगा संदीप भोसले यांच्या डोक्यामध्ये आली.
नमस्कार, मी संदीप भोसले, सर्व मांडकी मिसळ.
आणि 2003 मध्ये त्यावरही काम करायला सुरुवात केली. तब्बल 2.5 ते 3 वर्ष कठोर मेहनत आणि परिश्रम घेऊन दही मिसळ ही कॉन्सेप्ट मार्केटमध्ये आणली आणि यालाही ग्राहकांनी तसेच मांडकीतील ग्रामस्थांनी चांगला प्रतिसाद दिला. मिसळ बनवताना त्यामध्ये महत्त्वाचा भाग येतो तो म्हणजे मिसळला लागणारा रस्सा. मांडकी मिसळमध्ये घरगुती पद्धतीने आजीची रेसिपी वापरून डंकावर तयार केलेले मसाले वापरून हा रस्सा तयार केला जातो. मिसळसोबत दही, बटाटा भाजी, मोड आलेली मटकी, गुलाबजाम, फरसाण, खोबरे, चेरी यासारख्या 27 पदार्थांचा वापर करून तयार केलेली ही मिसळ पौष्टिक असून लहान मुलांपासून ते 70 वर्षांच्या आजोबांपर्यंतचे लोक मिसळ खाण्यासाठी आसपासच्या परिसरातून येत असतात. 2017 साली पुण्यात झालेल्या मिसळ महोत्सवामध्ये मांडकी मिसळला पहिलं पारितोषिक मिळालं. यानंतर मांडकी मिसळच्या यशाचा आलेख असाच चढता राहत गेला. सर्वसामान्य ग्राहक ते खासदारापर्यंत मिसळ पोहोचली. मिसळसोबत दही आणि गुलाबजाम देऊन दही मिसळ मार्केटमध्ये आणण्याचा पहिला मान देखील मांडकी मिसळलाच मिळाला. ही मिसळ पुरंदरसारख्या छोट्याशा खेडेगावात असून सुद्धा महाराष्ट्राची नंबर 1 मिसळ झाली याचा समस्त मांडकी ग्रामस्थांना सार्थ अभिमान आहे.
असंच आमच्या मांडकी गावामध्ये <clears throat> Bhosale कुटुंबियांनी जे मांडकी मिसळ हे थोडंसं सुरुवातीला नाव प्रचलित केलं आणि ते चांगल्या पद्धतीनं थोडं थोडं ते रोपटं वाढत गेलं. आता ते जिल्हा स्तरावर गेलं, तालुका स्तरावर गेलं, तालुका स्तरावरून जिल्हा स्तरावर गेलं, जिल्हा स्तरावरून येथील इतर जिल्ह्यात देखील त्याची <clears throat> वानवा गेली आणि चांगल्या पद्धतीने मांडकी मिसळचा उज्ज्वल असं भवितव्य या ठिकाणी ठरलं गेलेलं आहे.